दिव्यामध्ये सध्या घडतंय काय? 2 दिवसापूर्वीच हर्षल जयस्वार या 15 वर्षीय अल्पवयीन तरुणाची त्याचं मुंडन करून त्याची धिंड काढण्यामध्ये आली आणि विकास इंगळे नामक आमच्या आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यावरती जीवघेणा हल्ला झालाय. हा हल्ला कोणत्या मानसिकतेतून होतो? सध्या मनुवादाच्या नावाखाली विद्रुपीकरणाचं काम चालू आहे. बहुजन समाजाच्या लोकांना भडकवून आपापसात भांडणं लावून देण्याचं काम चालू आहे. हा हल्ला विकास इंगळेवरती नसून हा हल्ला आंबेडकरी चळवळीच्या अस्तित्वावरती आहे. मी आंबेडकरी चळवळीतल्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो. मी स्वतः ठाणे पोलीस कमिशनर आयुक्तांची भेट घेतोय आणि मागणी करतोय की जे कोणी आरोपी आहेत ते कोणत्या जातीचे आणि कोणत्या समाजाचे असू देत, जात धर्म तुम्हाला वाईट गोष्टी शिकवत नाही, परंतु हे सगळे विकृत मानसिकतेची लोक आहेत. यांना निळा झेंडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले की ह्यांना यांच्या काळजामध्ये, यांच्या पोटामध्ये एक प्रकारचा गोळा उठतो आणि त्यांना पुन्हा ती व्यवस्था दिसते. हा हल्ला पुन्हा एकदा सांगतोय, विकास इंगळेवरती नाही, हा हल्ला आंबेडकरी चळवळीच्या त्या प्रत्येक तरुणावरती आहे की जो यांच्या सगळ्या गोष्टी सहन करतो. माझं पोलीस प्रशासनाला सांगणं आहे, जर आंबेडकरी चळवळीच्या या कार्यकर्त्याला जर योग्य पद्धतीने न्याय मिळाला नाही आणि जर विकास इंगळेवरती तुम्ही जर पुन्हा खोटे कुणावरती गुन्हे दाखल केलेत तर मात्र महाराष्ट्राच्या या चळवळीतला, आंबेडकरी चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता शांत बसणार नाही. वेळ पडली तर मंत्रालयात घुसून भाईसाहेब जाधव स्वतः आंदोलन करील. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या त्या तिथे येणारी मुंब्रा पोलीस स्टेशन जे स्थानिक पोलीस स्टेशन आहे तर त्या सुद्धा PI माझं सांगणं आहे तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना की आंबेडकरी चळवळ सत्तेत नाही म्हणून तुम्ही जर विकास इंगळेला टार्गेट करायचा प्रयत्न कराल तर लक्षात ठेवा, आंबेडकरी चळवळ सत्तेत असो नसो, परंतु या देशात सगळ्यात जर मोठा दबाव गट कुणाचा असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा आहे. विकास इंगळेवरच्या झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर विकास इंगळेला न्याय मिळाला नाही तर मात्र आम्ही जर तशाच तशी भूमिका घेतली तर याला पूर्णपणे जबाबदार पोलीस प्रशासन आणि प्रशासन व्यवस्था असेल. जय भीम.